नमस्कार मित्रांनो, की आज आपण बघणार आहे बघा की कांदे लागवडीला आपल्याला किती खर्च लागतो आणि आपल्याला किती नफा राहतो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण ते मांडणार आहे की बुवा आपल्याला कांदे बी टाकल्यापासून तर काढणीपर्यंत किती खर्च येतो आणि आपल्याला त्याच्यामध्ये किती नफा राहतो. तर हे आज आपण हे कांद्याचं जे उत उत्पादन आहे तर याच्यातला खर्च आणि नफा हे आपण बघणार आहे बघा. कारण काय होतं आहे की अलीकडं कांद्याचे भाव बी कधी पाचशे, कधी हजार, कधी कमी जादा होत राहतात मित्रांनो. आणि दोन तीन वर्षापासून काय झालं आहे की पाऊस बी असा करू राहिला की ज्यावेळेस आपण कांदा काढतो तर त्यावेळेस पाऊस येऊ राहिला, म्हणजे आणखीन आपल्या शेतकऱ्याची पण नुकसान त्याच्यात प्रचंड होऊ राहिली. आणि दुसरीकडं काय झालं की उत्पन्न कमी आणि खर्च जादा असं काही गोष्टी आजकाल आपल्याला झाल्यामुळं काही शेती ही जी गोष्ट आहे ही आपल्याला काही परवडाना. आणि त्याच्यातल्या त्यात आपला कांदा हे जे उत्पादन आहे की हे उत्पादन घेण्यासाठी की शेतकऱ्याला भरमसाठ खर्च येतो मित्रांनो. पण काय होतं की खर्चाकडं कोणी लक्ष देत नाही आणि कांद्याचे भाव जसे शेतकऱ्याला पाहिजे तसे ते मिळत नाही मित्रांनो. तर चला आज बघूया आपण सुरुवातीपासून बघू की कसा कसा खर्च कांद्याच्या लागवडीला लागतोय. तर पहिली गोष्ट मित्रांनो, आपल्याला बी टाकण्यासाठी रान तयार करावं लागते. तर ते काय आता एक किलोला एक गुंठा रान लागतंय, तर आपल्याला बी समजा तीन किलो एक एकरासाठी टाका लागते. तर तीन गुंठे रानाचं आपण ते फाडक्या पाडणं, रोटा हिटरच्या साह्यानं <coughs> रान तयार करणं याचा काही आपण त्याच्यात खर्च धरणार नाही. पण बियाचा जर खर्च पकडला मित्रांनो तीन किलो, तर ह्या वर्षी काय होतं की अठराशे रुपये किलो, साडे अठराशे रुपये किलो बियाणं होतं. तरी आपण तीन किलो बियाणाचा जर खर्च पकडला तर पाच हजार चारशे रुपये आपल्याला बियाण्याला लागते मित्रांनो. आणि ते टाकण्यासाठी मग मी जे सांगितलं तुम्हाला की बाबा ते छ जो तीन गुंठे रान तयार करून जे करायचं आहे तर त्याचे हजार एक रुपये आपण जर पकडले तर हे पाच हजार हे चारशे आणि हजार रुपये ते म्हणजे बी टाकणं, फडक्या घोळणं, रान तयार करायला, तर ते हजारान हे म्हणजे सहा हजार चारशे रुपये हे आपले बियाणाला रान तयार करणं आणि बियाणं टाकायला लागतात मित्रांनो. आणि दुसरं काय की बुवा आपण ज्यावेळेस कांदा लागवड करतो तर त्याच्यासाठी आपल्याला पहिलं नांगरट काढा लाग ला नांगरा नांगरा लागतंय. तर आपण नांगरेत जरा त्या एक एकरचे अठराशे रुपये पकडू, कारण आमच्याकडे अठराशे रुपये एक एकर नांगरटीचा भाव चालू आहे, तर ते अठराशे रुपये पकडा. दुसरी गोष्ट की बा आपण नांगरल्यानंतर लगेच कांदा त्याच्यात लावल्या जात नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यात रोटा हिटर मारा लागतंय. तर रोटा हिटरचे हजार रुपये हे आपण त्याच्यात धरायचे. दुसरी गोष्ट की बुवा रोटा हिटर हाणल्यानंतर आपण त्याला अशा फडक्या पाडतो. काही लोक वाफे म्हणजे <coughs> काही लोक बेडवर लावतात, पण काही बरेचसे असे शेतकरी की बुवा ते वाफे पद्धतीनं कांदे लावतात, तर त्याच्यासाठी ते फडके पाडा लागतात. तर फडक्याचं जर आपण पाहिलं तर ते फडकी एक एकर पाडासाठी आठशे रुपये आपण ते धरू. आणि दुसरी गोष्ट काय की बुवा फडक्या पाडल्यानंतर लगेच आपण त्याच्यात कांदा लागवड करत नाही, तर त्याच्यासाठी वावर तयार करणं, मग ते दताळ्या सायाना घोळणं किंवा त्याच्यामध्ये आपण दांड पाडतो. दांड पाडल्यानंतर जे वरमे पॅक राहण्यासाठी, त्याच्यात पाणी तुंबून राहण्यासाठी की कांदा लागवड करण्यासाठी आपण पाणी तुंबून ठेवण्यासाठी वल्ल्यात लावायचा असला तर ह्या ज्या गोष्टी बुवा ते वाफे आपल्याला ओढा लागतात. मग आपण काय करतो की बुवा त्याच्यासाठी पण मंजूर लागतात. तर आपण एक एकर वावर बांधण्यासाठी साधारण पंधराशे रुपये जर खर्च पकडला तर त्याचे पंधराशे रुपये धरू. दुसरी गोष्ट आता मेन येतं काय आपली की कांदा लागवड. आता कांदा लागवडीचा खर्च असा आहे मित्रांनो की आमच्याकडं रोपासकट जर धरलं तर बारा साडे बा बाहेरचं लेबर जर धरलं तर बारा हजार रुपये ते रोपासकट घेतात लावायला. आणि त्यांचा आय येण्या जाण्याला जो खर्च लागतो आठशे हजार रुपये, कधी जवळ असलं तर पाचशे रुपये पण घेतात. तर आपण मिनिमम बारा हजार रुपये पकडून चालू, बारा हजार रुपये एकर ते कांदा लागवडीचा खर्च आहे मित्रांनो, म्हणजे लावण्यासाठी लेबर घेतं. दुसरी गोष्ट आपण किमान खताचे जर ढोस पकडले त्या कांद्याला तर आपण युरिया तर काही उन्हाळी कांद्याला वापरत नाही, कारण बुवा ते उन्हाळी कांद्यामध्ये जर युरिया वापरला आपण तर तो सड होण्याची जास्त शक्यता असते, कारण तो कांदा ठेवण्याच्या कामात नसतो, त्याच्यामुळे आपण युरिया वापरत नाही. पण दहा वीस म्हणा, <coughs> डी ए पी म्हणा, हे जर खत आपण वापरले तर आपण काय करतो की लागवडीच्या वेळेस आपण वाफ्यामध्ये आधी खाली एक ढोस देतो आणि ज्यावेळेस हा आपला कांदा रोपतो त्यावेळेस आपण दुसरा डोस वापरतो मित्रांनो. तर आता सध्या खताचे भाव जे वाढलेले की सतराशे रुपये चौदाशेची जी बॅग होती दहा सव्वीसची म्हणजे ती सतराशेला झाली, पण आपण मिनिमम चौदाशे पकडू. चौदाशे जर पकडलं तर एक एकरला आपण हलक्या हातानं जर पकडलं तर तीन ते चार बॅगी जर पकडल्या तर ते चौदाशे चौदाशे म्हणजे दोन ढोस जर पकडले आपण खताचे तर त्याचे अकरा हजार दोनशे रुपये होतात मित्रांनो दोन ढोसाला. दहा सव्वीस जर धरले आपण चौदाशे रुपयांना. आणि दुसरी गोष्ट की बा आपली खुरपणी असती. आता आपण खुरपणी करताना काय की आजकाल लेबर पण मिळत नाही आणि त्या हंगामामध्ये की लेबरची एवढी टंचाई राहते, कारण काय राहतं की कापूस वेचणी चालू राहते. दुसरी गोष्ट कांदे लागवड पण काही ठिकाणी फेब्रुवारीपर्यंत कांदे लागवड चालतात आणि त्याच्यामुळं लेबर मिळत नाही. आणि मग खुरपणीसाठी जे आहे तर आपण हलक्या हातानं जर दोन खुरपण्या जर पकडल्या तर आपण हलक्या हातानं त्याचे तीन एक हजार रुपये धरू मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट फवारणी असतात. आता फवारणी आपण तर रोप टाकल्यापासून म्हणजे बी टाकल्यापासून तर कांदा निघूपर्यंत जर पकडली तर मी म्हणतो जास्त लागत असेल, पण मी मिनिमम चार हजार रुपये त्या फवारणीचा खर्च पकडतो मित्रांनो.
चार साडेचार हजार रुपये त्याला पकडू. दुसरं जे असतं की आपण जे पाणी देतोय, आता आपण कांदा तीन महिने शेतामध्ये ठेवतो. आता तीन महिने जर आपल्याला पाणी द्यायचं म्हणलं तर महिन्याला आपण आठ दिवसाला जर एक पाणी म्हणलं तर महिन्यात चार पाणी होतात, म्हणजे तसे बारा पाणी आपल्याला द्यायचे असतात. किंवा आपण अडीच पावणे तीनमध्ये पाणी पाणी देतो, नंतर दहा पंधरा दिवस पाणी द्यायचं बंद करतो. तर मिनिमम आपण पाण्याचा जर खर्च पकडला, त्याची निखळ रोजंदारी जर पकडली मित्रांनो, तर पाणी भरण्याचे तुम्ही विचार करा, महिन्याला चार पाणी, दोन महिन्याला आठ पाणी, आठ पाणीचे पाचशे रुपये रोजानं जर पकडले तर ते दोन हजार होतात. आणि वर्षे हजार म्हणजे तीन एक हजार रुपये तुमचे पाणी भरणाऱ्याचे, चार एक हजार रुपये पाणी भरणाऱ्याचे जातात. कारण एका महिन्याला दोन हजार रुपये जातात, तर दोन महिन्याचे चार हजार रुपये, म्हणजे हप्त्याला आठ दिवसाला एक पाणी. तर ह्या पद्धतीने जर धरलं तर चार साडेचार हजार रुपये आपले पाणी भरणाऱ्याला मंजुरी जाते मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट काय आहे की बुवा आपली शेवटची स्टेप येते कांदा काढणार. म्हणजे कांदा लागवडीसाठी जो खर्च लागतो बारा हजार साडेबारा हजार रुपये, तोच खर्च परत कांदा काढणीला लागतो की बारा साडेबारा हजार रुपये परत ते मंजूर ते कांदा काढणीला घेतं मित्रांनो. परत दुसरी गोष्ट काय असते की बुवा आपण ज्यावेळेस कांदा काढतो त्याचे जे पोळ तयार करून शेतात ठेवतो, त्याच्यावर पाट टाकून त्याला वाळून देतो आणि त्याच्यानंतर आपल्याला कांदा घरी न्यायचा असतो. आता घरी न्यायचा खर्च कसा आहे मित्रांनो, आता माझं जरा शेत विचार केला तर एक दीड किलोमीटर आहे इथून, तर कांदा भरायला ट्रायलीमध्ये मंजूर तीनशे रुपये ते चारशे रुपये ट्रिप घेतं आणि इथून घरी न्यायसाठी पाचशे रुपये ट्रिप ट्रॅक्टरवाले घेते. म्हणजे एक ट्रिप जर आपण आठशे रुपये जर पकडली मिनिमम, आणि एक एकरात सात ते आठ ट्रायल्या कांदा निघू शकतो, तर सहा सात आठ असे निघू शकतात. म्हणजे जास्त त्याच्या वावराच्या किलोमीटरवर हे आधारित खर्च आहे मित्रांनो याचा. पण तरी मी द त्याचा खर्च पकडलेला आहे पाच हजार सहाशे रुपये, कारण आठशे रुपये ट्रिपनं जर सात आठ ट्रिपा जर झाल्या तर पाच हजार सहाशे रुपये आपल्या घरी न्यायला लागतात. आता दुसरी गोष्ट काय आहे की काहीच म्हणणं आहे मग घरी न्यायचं काय कारण बुवा, मग एवढा खर्च का? तर काय होतं मित्रांनो, कारण पाऊस बी कधी अवकाळी येतो, कधी रात्री येतो, अचानक येतो. आणि ज्यावेळेस कांदा आपल्या जवळ असेल, आपल्या घरी असेल, तर आपण कधी बी उठून त्याला झाकू शकतो, कोणच्या वेळेस झाकण्याची पद्धत राहते. दुसरी गोष्ट की ज्यावेळेस कांद्याचे भाव वाढते किंवा वाढत तर नाहीच ह्या दोन तीन वर्षात, पण कधी वाढले जातात किंवा मग चोरीचं बी भेव होऊन जातं. त्याच्यामुळं जवळपास आपण कांदा हा घरी नेण्याचाच प्रयत्न करत असतो मित्रांनो. दुसरी गे घरी नेल्यानंतर आपली एक टेप, अजून एक टेप राहते की ती बुवा कांदा चाळीत टाकणं. आता कांदा चाळीत टाकायला बी तो काय ॲटोमॅटिक आपण टाकलेले जे कांदा आहे घरी नेल्यानंतर की बुवा आपण याला निवडतो एक नंबर दोन नंबर असा काढून ज्यावेळेस तो जाळीत भरतो तर त्याला बी खर्च लागतो मित्रांनो, ते बी असं सहजासहजी होत नाही. तर आपण साधारणपणे <coughs> कांद्याचं जरा चाळीत टाकायचा जर खर्च पकडला मित्रांनो तर तीन हजार ते चार हजार रुपये आपण ह्या तीन ते चार हजार रुपये दरम्यान याचा खर्च जर पकडला तर टोटल जातात पासष्ट हजार सहाशे रुपये आपल्याला खर्च येतो मित्रांनो एक एकर कांदा लावायला. आणि शासन कांद्याला भाव देते हजार बाराशे कधी पाचशे. आणि त्याच्यातले त्याच मित्रांनो ही तर गोष्टी झाल्या, पण आपला कांदाची परत सड आहे, कारण पाऊस पडला आता गेल्या वर्षी इतका कांदा आपला प्रमाणात सडला की तो शेतकऱ्याला पुरला नाही. यंदा बी म्हणजे जिथं आपण चाळी लावलेलं आहे की मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे की बुवा कांदा कशा पद्धतीने सडला आहे, की इतकं गरमट वातावरण होतं. आणि आपण ज्यावेळेस पाऊस यायच्या धाकानं काय होतं की बुवा कांदा झाकून टाकतो आणि झाकल्यानंतर काय की त्याला ते घाम येतं, ते घा हे होऊन जातं आहे आणि त्याच्यामुळं कांदे सडल्या जातो. म्हणजे त्यांना काय होतं की शेतकरीची वीस पंचवीस टक्के नुकसान, चाळीस तीस चाळीस टक्के नुकसान ही जाळी टाकायच्या आधीच होऊन जाते. काही काहीची तर पन्नास साठ टक्के होऊन जाते, कारण काही काही कांदा असा आहे की ज्या पोळीमध्येच तो तिथंच बसल्या जातो, तिथंच सडल्या जातो. आणि मग विचार करा शेतकऱ्यांना कसं म्हणजे जरा पासष्ट सत्तर हजार रुपये तुम्हाला एक एकरला जर खर्च येत असेल मित्रांनो कांद्यासाठी, मग आपली मरमर वेगळी, आपली मेहनत वेगळी, परत आपण रातची किती वाजता येतोय, किती वाजता पाणी देतो हे वेगळं. आणि मग काय शेतकरीला शेतकऱ्यांना काय आशा करू नये की बुवा आमच्या कांद्याला चांगला भाव मिळावा, कारण त्याला जेवढा खर्च आहे तेवढा खर्च <coughs> च्या मानानं तसा मार्केट त्या कांद्याला नसतं. म्हणून की बाबा कांदा नेहमी जर विचार केला ना तर साडेतीन हजाराच्या पुढंच क्विंटल कांदा गेला पाहिजे मित्रांनो. आणि नाहीतरी पस्तीस रुपये किलो ना खायला तुम्हाला काय महाग आहे कांदा, खाणाराला महाग नाही, शेतकऱ्याला बी चांगलं आहे की बाबा साडेतीन हजार रुपये क्विंटल गेला तर शेतकऱ्याला तो भर पुरवू शकतो, त्याचा खर्च निघू शकतो. आणि हे जे खर्च करताना मित्रांनो हे काय शेतकऱ्याचे खिशात पैसे नसतात, परत शेतकरी कोणाकोण शेकड्यानं काढतंय, कोणाकोण व्याजानं काढून, दुकानदाराकडून व्याजानं ठेवून म्हणजे टक्केवारीनं घेऊन औषधं बियाणं खतं घेतं आणि ते परत शेतात टाकतंय. म्हणजे सत्तर पासष्ट सत्तर हजार रुपये एक एकरचा खर्च आणि त्याच्यावर जर व्याज पकडलं मित्रांनो, आणि शेतकऱ्यानं जर कांदा हजारान बाराशे आणि पाचशे रुपये जर चालला तर तिथं गेल्यानंतर बी त्याची ती एका क्विंटलला त्याचा खर्च जरा म्हणजे हानी कळतीच नाही. तर आपल्याला बारदानाचा विचार केला तर तीस पस्तीस रुपयाला एक गोणी मित्रांनो, एक क्विंटलला आमचे साठ रुपये ते इथंच जातात. एका गोणीत चाळीस ते पन्नास किलो कांदा बसतो, पन्नास किलो कांदा पकडू तर दोन गोण्या जर लागल्या तर साठ साठ सत्तर रुपये आमचे त्या गोण्याला जातात. परत भाडं कुठं न्यायचं तुम्हाला, नागपूरला न्यायचं आहे की नगरला न्यायचं आहे का घोडेगावाला न्यायचं, याचं जर भाडं धरलं तर ते किलोमीटरवर ते क्विंटलचं ते भाडं करतं. परत तिथं गेल्यानंतर ते आडात हमाली करतात. म्हणजे तुम्ही दीड हजार रुपये जर भाव असेल मार्केटला तर तो आमच्या शेतकऱ्याच्या हातात किती पडतो का सगळं काटून सगळं हे करून हजार ते अकराशे रुपये. आणि ज्यावेळेस हजार ते अकराशे रुपये, हजार रुपये जर क्विंटल कांदा असेल तर आमच्या शेतकऱ्याच्या हातात काय पडणार? पाचशे सहाशे रुपये. आणि मग तुम्ही विचार करा, पाचशे रुपये जर कांदा असेल तर त्या शेतकऱ्याला यायला तरी पैसे राहतील का मित्रांनो? म्हणून सरकारला ही विनंती आहे की बाबा शेतकऱ्याला ह्या पद्धतीनं मी सांगितलं आहे की हा मिनिमम कमी कमी खर्च धरून मी धरलेला पकडलेला आहे की याच्यापेक्षा पण जादा खर्च होऊ शकतो. तर शेतकऱ्याला पण कांद्याला पण की साडेतीन हजाराच्या वर हमी भाव देण्यात यावा, हीच आपली सरकारला विनंती मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.